वेल आहे आणि आशिया खंडातली सर्वात मोठी वेल आहे.
वागळं वगैरे येणार नाही ना तोंडाला चिकटणार असं.
नाही नाही वटवाघळा नाही नाही वटवाघळा नाही, एकदम गारगार आहे.
तर चक्क आज मी गेले होते शाळेच्या ट्रिपला आणि त्या ट्रिपमध्ये पहिला स्टॉप लागला होता ते म्हणजे या लेणी आणि यांचा काही कधी न पाहिलेला भाग मी पाहिला आणि तो मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवतेय. It's gonna be like raw आणि नॅचरल व्हिडिओ, जसं की तुमची फ्रेंड तुम्हाला दाखवते की काय काय तिने बघितलं. सो do enjoy आणि वाटलं तर सबस्क्राईब पण करा.
गावाकडचं ते गाणं बारा वेळ मातीमधला गंध.
फायनली पोहोचतो I guess. एक किलोमीटर राहिले. लाल मातीची घरं, छोटे छोटे रस्ते, केळीच्या बागा, मस्त फील. शाळेवर आला वाटतं हा. शाळेत आला. This is the bus we are back in. Guys, now we are at our first destination, that is काय फादर डेस्टिनेशन?
रामलिंग शिळा मंदिर आडवं का धरलं?
हा, आता तुम्ही बोलू शकताय काही पण, किती पण, केवढं पण मोठं बोलू शकता. हा युट्यूब व्हिडिओ होणार आहे, बोला.
आता आपण आलेलो आहोत गगनबावडा तालुक्यातील पळसंबे या गावामध्ये. या गावाचं एक वैशिष्ट्य असं आहे की या गावामध्ये शिळा मंदिर फेमस आहेत आणि या शिळा मंदिरामध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत एका दगडामध्येही कोरलेली मंदिर आहेत आणि प्राचीन आहेत. लोकांचा समज आहे की असं बोललं जातं की पांडवकालीन आहेत वगैरे वगैरे, काळ निश्चित माहिती नाही, पण या नदी ओढ्याच्या प्रवाहामध्ये नेहमी वाहणारा बारा बारमाही वाहणारा ओढा आहे आणि या ओढ्याच्या प्रवाहामध्ये ही मंदिर आहेत. चला आपण बघूया मंदिरं कशी आहेत. हे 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 रे एक मिनिट.
हा चला चला.
या ठिकाणी एक वैशिष्ट्य म्हणजे एक वनस्पती आपल्याला दिसते, तर ही वेल आहे, वेल आहे आणि आशिया खंडातली सर्वात मोठी वेल आहे.
होय काय?
आणि याला खूप मोठ्या अशा शेंगा असतात
आता नाहीत काय?
आणि ते आहेत की लागलेले असतील त्याला जिबली गाडदाळ वगैरे जनावरांच्या, हा याच्या जिबल्या बनवून जनावरांच्या गळ्यामध्ये वगैरे त्या बांधण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जात होतो.
हा जिबली ह्याचे ह्याचे काढतात काय?
ही खूप मोठी वेल आहे.
नाईस. दिसत तर कुठं नाही आहे ते हे जे नाही हे दिस होय काय?
नाही नाही हा या नाही अशी खूप झोमकाळत होती पूर्वी इथं मोठी होती. हा
हे मला पहिल्यांदाच दिसायलंय. आपण लास्ट टाइम आलेलो तेव्हा नव्हतं काय?
होते की <laughs> दरवर्षी होतं.
लास्ट टाइम किती किती वर्ष झाले.
आपण मंदिरामध्ये दिसतंय आपल्याला एका दगडामध्ये कोरलेलं तर पिंडी वगैरे अतिशय सुंदर या ठिकाणी. तर पुढे
कुठल्या ठिकाणी? या ठिकाणी. नेत्याचं भाषण ब्लॉग कमी आणि नेत्याचं भाषण जास्त.
नाईस. तुम्ही शूज का काढले? मंदिरात जाणार म्हणून.
मंदिर आहे ना, मंदिर आहे.
येस येस हा बोला.
हे मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी पिंड दिसते आणि या पिंडीच्या वरती सुद्धा अशी शिखरं कोरलेली आहेत.
हम्म हम्म.
खूप सुंदर असं जांभ्याच्या दगडामध्ये कोरलेलं हे मंदिर आहे. बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि याला याचा जे वरचा कळस वगैरे आहे तो सुंदर असा कोरलेला आहे, कोरीव काम आहे. थोडंसं पावसामुळे म्हणा किंवा एकंदरीत कालावधीमुळे थोडंसं याचं कायिक उदाहरण झालंय. तर एक सुंदर मंदिरात आपण आता आत जातोय.
एक मिनिट होल्ड करा.
एका आश्रयामध्ये जांभ्याच्या दगडामध्ये कोरलेली ही गुहा टाईप हे सर्वसाधारण आहे. कदाचित तिथं पूर्वीच्या काही साधना सुद्धा केली जात असेल, तपस्या सुद्धा केली जात असेल. तर इथे एक आपल्याला हॉल दिसतो आणि या वैशिष्ट्य म्हणजे हा एका दगडामध्ये आहे.
हम्म हम्म.
तर एक सुंदर भूरूप आपण या ठिकाणी पाहतो आहोत. आपल्या पूर्वजांची कारागिरी.
होपफुली दिसत असेल. येस,
मंदिर आहे ती सुद्धा पाहून घेऊया आपण, उतरूया.
ती बघा. चला असू दे, किती खोल पाणी आहे तेव्हा. मासी
पाणी एकदम थंड आहे
होय ना, जाणवालय.
इथं, पाणी आहे एकदम थंड आहे, एकदम गारगार आहे,
<laughs>
एकदम थंड आहे, पायाला झोंबणार असं पाणी आहे या ठिकाणी. इथं पादुका कोरलेल्या दिसतात आपल्याला कमळाच्या आकारामध्ये. इथं सुद्धा गुहेत मंदिर आहे. हे सुद्धा इथं सुद्धा एक मंदिर आहे. हे जांभळ्या दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. इथे गणेशाची मूर्ती असावी असं दिसतंय. एकंदरीत स्ट्रक्चर त्या मूर्तीचं तसं दिसतंय आपल्याला. इथं सुद्धा एका कळसाचा आकार देऊन जसा स्तूप असतो त्याचा आकार आपल्याला स्तूपासारखा दिसतो. जसं दक्षिण भारताच्या मंदिरावरती गोपुर असतो आणि गोपुराच्या वरती स्तूप असतो, तर त्या पद्धतीचं इथं थोडंसं आपल्याला ही कोरीवकाम बघायला मिळतं. वरचं त्याचे कळस वगैरे सुद्धा आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहेत. एक शिल्पकला उत्तम अशी आहे. काळाच्या ओघात थोडंसं काही विदारण होत होत अजून सुद्धा आपलं अस्तित्व टिकून ठेवणारी मंदिरं सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी गणपतीची मूर्ती आपण पाहिलेली आहे, थोडीशी अस्पष्ट आहे पण आकारावरून स्ट्रक्चरवरून ती गणपतीचीच मूर्ती असावी असं वाटतं. आपण गणपती बाप्पाला नमस्कार करूया. इतर मंदिरं सुद्धा या ठिकाणी आहेत. आता आपण दुसऱ्या मंदिर नाही, मूर्ती हल्लेलीच आहे, ठेवली आहे ना ते आणून ठेवलेली आहे.
ती मूर्ती हल्ली कशी नसेल? अच्छा
इथं सुद्धा एक घडीव दगड आपल्याला दिसतोय.
हा, उचलू नका, काहीतरी असेल माग फादर.
नाही ना,
नको नको नको, रिस्क घेणे का.
नाही ते काय घडवलेला दगड आहे तो.
हे बघा वरती.
घंटी
ही पानं, ही झाडी.
काय ती झाडी. आता आपण गुहेत जाणार आहोत. गुहा म्हणजे दगडाने बनलेली एक नॅचरल गुहा. आजूबाजूला मोठी दगड आहे, त्यात आत मंदिर आहे.
हम्म.
ते मंदिर आपण पाहण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी तुंबलेलं पाणी आहे, इथे निवळ्या वगैरे आपल्याला पाण्यावरती, हा त्या किड्याला निवळ्या म्हणजे आपल्याकडे किडे आहेत, ते किडे आहेत ते त्याला निवळ्या वगैरे असं म्हटलं जातं.
निवळ्या किडा येतोय. मी म्हणते माशांचं काय प्रकार आहे
पाण्यावरती त्या असतात, वाहत्या पाण्यामध्ये शक्यतो नसतात त्या, पण साचलेल्या पाण्यामध्ये आपल्याला त्या पाहायला मिळतात.
तर.
गगनबावड्यासारख्या समृद्ध पर्यावरण असणाऱ्या तालुक्यामध्ये आपण आता आलेलो आहोत. आपण आता गुहेत चाललोय.
एक मिनिट,
तुला काय फोटोग्राफी करायची करून घे, पोरं आल्या फोटोग्राफी करतात.
तू माझ्या माग बघू शकते, छान मस्त झाडांचं हे बनलंय असं घरटं वगैरे. Nice, very quiet and very गार गार ॲक्च्युली.
जाणार आहोत.
ओके.
नॅचरल गुहा तयार झालेली आहे, वरून दगड येऊन लागलेले आहेत. त्या गुहेमध्ये आत सुद्धा काही मंदिर आहेत, मूर्ती आहे, ती पाहण्यासाठी आपण जातोय. या ठिकाणी आपल्याला कोरीव काम दिसते. या ठिकाणी पिंड, पिंडीच्या आकाराचं कोरीव काम आपल्याला दिसतंय. आपण आता आत चाललोय. तिथं सुद्धा कोरलेल्या पिंडीचा आकार आपल्याला दिसतो.
हम्म लाईट लावते
या ठिकाणी कोरीव मंदिर आहे.
पप्पा इथं. <laughs> हे नाही वट वागळं वगैरे ना, नाही ना तोंडाला चिकटणार असं.
नाही नाही वटवागळा नाही नाही वटवागळा नाही. त्या सुद्धा दगडा सुद्धा दगडामध्ये आपल्याला कोरलेली इथं मंदिरं दिसतात किंवा शिखरं दिसतात. आणि या ठिकाणी आपण एक पिंड बघतो, पिंडीच्या वरती एक शिखर कोरलेलं आहे, कमान ज्याला आपण म्हणतो कमान कोरलेलं आहे. या ठिकाणी पण आपल्याला एक पिंड दिसते.
ही पण इथं पण पिंड आहे, तिथं पण पिंड आहे.
इथं पण पिंड आहे, सभोवताली पिंडा पिंडी आत कोरलेले आहे. आपण पुढे जाऊ,
पण हिस्ट्री अशी म्हणजे इथं कोण राहत होतं वगैरे असं काय <laughs> कळत नाही का?
त्याची काही हिस्ट्री कळत नाही,
आपण काढलेली नाही.
काढलेली नाही. आणि सुंदर असं नैसर्गिक पाण्याचा स्रोत या ठिकाणी आपण पाहू शकतो. पिण्याचं पाणी नॅचरल नैसर्गिक.
वाव, सो
इथं इथे एक मंदिर आहे. जो मोबाईल नाही,
हा माझा मोबाईल नाही, मी बाहेरच ठेवला.
ठीक आहे.
पिंड आहे.
इथे एक मंदिर आहे आणि इथे मुख्य मंदिर, इथं पिंड वगैरे आहे. मुख्य मुख्य मंदिर आणि ही पिंड आपण पाहतोय या ठिकाणी. गुहेमध्ये कोरलेली ही दगडामध्ये एक मंदिर आहे. ह्या इथल्या जागेचं वैशिष्ट्य म्हणजे ही एका दगडामध्ये कोरलेली मंदिर आहेत आणि दगडां वाहत आलेल्या दगडांच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेली ही नैसर्गिक गुहा आपण पाहिली. सुंदर असं पाणी, थंड पाणी.
आता आपण आलेलो आहे या लास्ट पॉइंट ऑफ the गुहा.
आपण आता त्या गुहेच्या गुहेमधून आपण बाहेर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर दगडा अशी वाहून आलेले आहेत, म्हणजे आंब्याची दगड आहेत, मोठमोठाली दगड आहेत. त्याचा उपयोग करून आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी ते सुंदर असं कोरलेलं आहे. आपण आता वरती जाऊ. जाण्यासाठी खोबणी इथं तयार झालेली आहे.
फोगणी.
खोबणी खोबणी मोठ्या मोठ्या शिळा,
एक minute. Oh my God, oh my God, oh my God.
मोठ्या मोठ्या शिळा आपल्याला पाहायला मिळतात. वरती एक मंदिर आहे.
मंदिर आहे काय? माझी पर्स तिथंच आहे, कोण घेणार नाही पोरं. हो गॉड, बापरे, वरती जायचा प्रॉब्लेमच आहे हा जरा. Let's go.
गगनबावडा तालुक्यासारख्या सृष्टी सौंदर्यानं नटलेल्या व वृक्ष आणि वनराईनं नटलेल्या, पर्यावरण दृष्ट्या ज्याला आपण म्हणतो ना पर्यावरण दृष्ट्या संपन्न असणाऱ्या अशा तालुक्यामध्ये ही शिळा मंदिर आहे.
Oh my God. संपन्न.
आता दुसरं एक मंदिर आपण पाहूया. याची रचना पण तशीच आहे. बाहेरून बाहेरून कोरीव काम आहे, वर त्याला हे आहे मंदिरासारखं, वर त्याला हे कोरले, हा शिखर कोरले आणि खाली आत काही हॉल आहे.
वर त्याला हे पण आहे शिखर. Let's go inside.
बस आत हॉल आहे फक्त.
ध्यान ध्यान ध्यान.
ध्यान धारणेसाठी कदाचित असेल. इथं काही मूर्ती वगैरे आत दिसत नाही, पण आत हॉल आहे.
बट खूप
तपास साधनेसाठी ध्यानासाठी याचा उपयोग केला जात असेल. मला वाटतं लास्ट शिळा मंदिर असावं.
हे काय उजव्या साईडला तुमच्या उजव्या साईडला एक आहे ना, हे <laughs> आता क्रॉस केलं.
हा तेच की तेच आहे की तेच लास्ट शिळा मंदिर आहे.
हा
आणि दिसतात असे आपल्याला रांग दिसते
बापरे, वर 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 पर्यंत आहे एवढं.
वर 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 पर्यंत आहे. आपण जर आलात आणि अगदी कोल्हापूर पासून अगदी एकदम जवळ आहे, तुम्ही एक तीस पस्तीस मिनिटाच्या प्रवासानंतर या पळसंब्यामध्ये येऊन पोहोचू शकता आणि आपल्या दिवसाचा ताण या नैसर्गिक वातावरणामध्ये येऊन घालवू शकता.
शकता. येस,
वरती जाऊया, एक्सप्लोर करूया.
बस चला आपापल्यासाठी.
हा
सो येस, आपण बऱ्याच वेळा जातो पण तिथली माहिती आपल्याला माहिती नसते, म्हणून मी हा पूर्ण व्लॉग शूट केला. तर आम्ही थोडंसं ध्यानस्थ होऊन थोडं मुलांना परत जॉईन केलं, बट सेकंड पार्टमध्ये सगळी धमाल असणार आहे. सो स्टे ट्यून्ड आणि मला जेवू द्यात थोडंसं, खूप दमले.
आहे तोपर्यंत त्याला काय होत नाही.
हा,
नाही.
Signing off.